शेतकरी मित्र नमस्ते. श्री कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण आज 7 फेब्रुवारी रोजी मोराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी निलेश पाटील सर व प्रशांत सावंत सर उपस्थित आहेत. निलेश सर, एकंदरीत व्हरायटी कोणती आहे नवीन?
13007 व्हरायटी आहे.
हो.
254 आणि 265ला मेल फिमेल क्रॉस केलेली ही व्हरायटी नवीन आलेली आहे.
मग आज एकंदरीत ही लागण आपली किती तारखेची होती?
17 मार्चची लागण आहे.
17 मार्च म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये लागण केली. पूर्ण जमीन आहे, जमिनीमध्ये आपल्या दगडे व एकदम भरपूर प्रमाणात म्हणजे मुरमाची जमीन आहे. पण यावर्षी शेतकरी मित्र हो, वेगवेगळ्या व्हरायटी निघत असतात, पण या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य आपण पाहावयास भेटलं तर जाडी वगैरे एकसारखी एकदम दगडाच्या रानात हे चांगले आलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षीचं जे हवामान होतं, या हवामानामध्ये 86032 असो, 265, 10001 या सगळ्या व्हरायटींना तुरा आला. पण आज अखेर ही ह्या संपूर्ण जो प्लॉट आहे, हा संपूर्ण प्लॉट जवळजवळ 1 एकरचा प्लॉट आता हा बियाणाला संपूर्णपणे हा संपलेला आहे. कुठेही प्लॉटला तुरा वगैरे आला नाही. मग एकंदरीत ही व्हरायटी जी आहे, हे तिन्ही हंगामासाठी शिफारसी केलेली आहे. शेतकऱ्यांना जर भविष्यात लावायची असेल तर या व्हरायटीचाही वापर शेतकरी बांधवांनी करावा हीच विनंती. धन्यवाद. शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत दिनांक आपण 7 फेब्रुवारी रोजी मोराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी निलेश पाटील गेली एक 3 वर्ष झालं आपले तंत्रज्ञान वापरतात. त्याबरोबर आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी प्रशांत सावंत सर उपस्थित आहेत. निलेश सर, आपण जे एक थोड्या वेळापूर्वी आपल्या ऊसाच्या प्लॉटचा व्हिडिओ बनवला होता, जे नवीन 13007 जी व्हरायटी आहे, त्याच व्हरायटीची लागण आपण ह्या इथं केलेली आहे आपल्या दुसऱ्या शेतीमध्ये. एकंदरीत ही किती दिवसाची लागण आहे?
एक महिन्याची लागण.
एक महिन्याची कांडी लागण.
कांडी लागण.
निघणारे कोंब वगैरे सगळे ठोसार व्यवस्थित. आणि आपण या सदर ह्याला फक्त बीज प्रक्रिया केलेली आहे. अजून काहीतरी टेक्निकली प्रॉब्लेममुळं ट्रीटमेंट अजून चालूच नाही झालेली. तर एकदम उगवण क्षमता वगैरे सर्व चांगली झालेली आहे. शेतकरी मित्र हो, तिन्ही हंगामासाठी या व्हरायटीची शिफारस केलेली आहे. व्हरायटी एकंदरीत पूर्ण कंडिशन पाहिली तर अतिशय चांगली का दिसून येते की या वर्षीच्या हवामानामध्ये 86032 या व्हरायटीलासुद्धा तुरा पडलेला आहे, पण या व्हरायटीला तुरा पडलेला नाही. सगळ्यात जमेची बाजू आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांनी ह्याही व्हरायटीचा विचार करावा हीच विनंती. धन्यवाद.